पाकिस्तानात स्वात नदीला अचानक पूर आलेला आहे. या तिथल्या पंजाब प्रांतातल्या सियालकोटच्या एकाच कुटुंबातले 15 जण वाहून गेलेत. सध्या शोध मोहीम राबवली जाते. या नदीच्या ठिकाणी अनेक जण फिरण्यासाठी येत असतात, मात्र नदीच्या पाणी पातळीमध्ये अचानक वाढ झाली आणि पर्यटक त्यात अडकलेले होते. काहींनी नातेवाईकांना वाचवायला पाण्यात उड्या मारल्या अशीही माहिती समोर आली आहे.
دوی دې وړل
तर सियालकोटमधील या कुटुंबातील 15 जण या पाण्यामध्ये वाहून गेलेले आहेत.
چې ریسکیو والا راشي او د دې ماشومان غم وکړي، دا تاسو لیدلی شئ. اوبه ورو ورو ښکته شوي او یو تن ونه دومره
स्वात नदीला अचानक पूर आला आणि या ठिकाणी अनेक जण फिरण्यासाठी येत असतात आणि हे कुटुंब देखील या ठिकाणी आलेलं होतं.
او خلک دواګانې کوي چې یاره الله پاک خیر راپورته دا ماشومان، دا تاسو لیدلی شئ. دا ونه
जवळपास 15 जण हे होते आणि हे 15 जण या पुरामध्ये वाहून गेलेले आहेत.
دا اهل حکومت کې منلې ونه دا ونه زنانو ته ګوره، هغه دوی دې وړل چې ریسکیو والا راشي او د دې ماشومان غم وکړي، دا تاسو لیدلی شئ.
Zee 24 Taas.